सज्जन श्रोते वाचक हो, सुप्रभात. आता आपण त्याचे साक्षित्व या पुस्तकातील साधारणपणे एक दोन एक दोन अशी स्फुट लेखनाची जी ही आहे, म्हणजे काय स्फुट लेखन आलेलं आहे, त्याचं वाचन करणार आहोत. खरं सांगायचं हे चिंतन आहे आणि याला चिंतन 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 आपण म्हणतो. ते दोन तऱ्हेचं असू शकतं, आपण मागे पाहिलेलं आहे. एक संसारी जगात आपण असताना संसार किंवा ज्याला आपण म्हणतो त्रिगुणी पद्धतीने किंवा त्रिमितीतलं हे संपूर्ण सगुण साकार विश्व, त्यातले विषय आणि त्याचं वरच्या त्याची वरच्यावर होणारी मनातल्या मनात उजळणी, असं एक चिंतन असतं. आणि ही उजळणी पूर्णतया थांबली की त्या पलीकडच्या गोष्टीचं जेव्हा परमशांत किंवा आपलं मन असून नसल्यासारखं अमन असतं किंवा न मन असतं, म्हणजे मनाचा आशय नष्ट झालं असे आपण जेव्हा अत्यंत रिकामे प्रशस्त असतो तेव्हा काही गोष्टीचं परसेप्शन, जाणीव आपणाला होतात, तेही एक चिंतन आहे. तेव्हा नेहमीच्या गोष्टी वरच्यावर जेव्हा आपण शांत निवांत बसतो तेव्हा त्याची मनात होणारी उजळणी हे एक तऱ्हेचं चिंतन आहे. आणि संपूर्ण आपलं नेहमीच्या गोष्टी त्यातला आशय नष्ट झाला की अमन किंवा न मन परमशांतीमध्ये असताना त्या शांतीतून होणारी एक अद्भुत जाणीव हे एक तऱ्हेचं चिंतन आहे. तर चिंतन हा एक तऱ्हेचा जसा फुलाभोवती भुंगा करतो असा एक तऱ्हेचा चिंतन ही एक तऱ्हेची ही आहे, भुंग्याची भुनभुन असते तसं आहे. म्हणून चिंतन हा एक तऱ्हेचा भुंगा आहे. आता दोन तऱ्हे भुंग्याचे सुद्धा दोन प्रकार आहेत, एक संसार पुष्पामध्ये रममाण होणारा भुंगा आणि संसाराच्या पलीकडे काय आहे या गोष्टीचं त्याला स्वतःला इच्छा नसताना परंतु संसारातून मुक्त झाल्यानंतर परमशांत स्थिती प्राप्त होते किंवा अनायसे जे ज्याला प्राप्त होतं तोही एक चिंतनाचा भुंगा आहे. तेव्हा चिंतन हे सांसारिक तसंच आध्यात्मिक, दैहिक तसं देहातीत अशा दोन्ही तऱ्हेने चालू असतं. हे आपण लक्षात घेतलं तर हा चिंतनाचा भुंगा आणि त्याची भुनभुन नेमकी काय व कशी असते आपल्याला समजू शकेल.
तर आता जे पहिलं स्फुट आहे त्याचं शीर्षक आहे काहीही न करणे एक महान कला. काहीही न करणे एक महान कला.
महान कला.
हा, आता सुरू करूया. चिंतनाचा भुंगा व त्याची भुनभुन आपण ऐकत असतो. राजकीय व धार्मिक नेते अग्रणी कुणालाही स्वतंत्र राहू देण्यास तयार नसतात, हे सुद्धा आपण वरचेवर पुढे मागे पाहत आलेलो आहोत. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या प्रवाहात, पंथात, विचारसरणीत, संप्रदाय, पक्ष यामध्ये ओढण्यासाठी त्यांची अविरत धडपड असते. तसेच प्रत्येकाचे मनावर ते एकच तत्व किंवा असं म्हणा त्यांचं मत बिंबवण्याचा प्रयत्न करतात. काय असते हे तत्व? त्याचा साधा असे असतो, तुम्ही आमच्या पंथात या आणि पहा काय चमत्कार घडतो ते. तुम्हाला ध्यानचिंतनाचा अमृत अनुभव आम्हीच देऊ शकतो. अशा तऱ्हेचा अभिनिवेश त्यांच्या सांगण्यात असतो. मात्र वास्तव काय असते? वास्तव एकच असते की पंथ, संप्रदाय यामध्ये चिंतनाचा अमृत अनुभव प्राप्त होऊ शकत नाही. याचे कारण उघड आहे की चिंतन, ध्यान म्हणजे समग्र ऊर्जेची मुक्त अनुभूती असल्या कारणाने ती कोणत्याही बंधनात, शमन दमनादी आयास आयासात येणे शक्य नाही. ठीक आहे, अनुभव वेगळा म्हणजे नेहमीपेक्षा वेगळ्या बंधनातील एवढा व इतकाच त्याचा अर्थ असतो. संसारी माणसाला गृहस्थांच्या संसारी अनुभवांपेक्षा संन्यासाच्या संसारातील अनुभव वेगळा वाटतो इतकेच. पण सरते शेवटी तोही एक संसारच असतो, संन्यासाचा संसार. संन्यासाचा संसार हे शब्द परस्पर विरोधी वाटतात, बरोबर आहे. संन्यासाला संसार असा नसलाच पाहिजे. मात्र आपणाला भेटणारे व्यवहारातले संन्यासी वास्तवात वेगळ्या पातळीवरचे गृहस्थ असतात. त्यांचा संसार पंथ, संप्रदाय आदी असतो. शतप्रतिशत संन्यासी केवळ मुक्तच असतो. तो आपणाला भेटत नाही, भेटला तरी आपणाला तो आकळता येत नाही. याचेही कारण हेच आहे की मुक्त माणूसच दुसऱ्या माणसाला, दुसऱ्या मुक्ताला ओळखू शकतो. आपण केवळ भाऊ, बापू, पपू म्हणजे परमपूजनीय यांनाच ओळखतो. हे असे त्यामुळे घडते कारण आपण संसारी व हे संप्रदाय उपासनेचे प्रणेतेही त्या त्या पंथातील संसारीच असतात. संसारी माणूस संसाराला ओळखतो, त्याला मुक्ताची ओळख लागूच शकत नाही, पटूच शकत नाही. यालाच शृंगापत्ती म्हणतात. शृंग म्हणजे बैल. बैलाची शिंगे कशी असतात ते आपण पाहिले आहे काय? बैलाच्या मानावर जोखत ठेवल्यावर तो मान अत्यंत मर्यादित सरळ रेषेतच हलवू शकतो. फार जास्त डावीकडे मान हलवू पाहिल तर वशिंड किंवा कोळ्यावर डाव्या शिंगाचा आघात होऊन वेदनेची कळ उमटते. उजवीकडे जास्त जाईल तर उजवे शिंग वशिंड किंवा कोळ्यावर आदळून पुन्हा वेदनेची कळ उमटते. म्हणजेच उजव्या व डाव्या बाजूला फारशी हालचाल त्याला करता येत नाही. यालाच इंग्रजीमध्ये काउंटर डिलेमा असे म्हणतात. तसेच जोखड मानेवर नसतानाही तो अशी हालचाल फारशी करू शकत नाही. त्याच्या शिंगाच्या तीक्ष्ण आघाताने, ज्याला ते आघात अर्थात वशिंड किंवा कोळ्याचे असतात, त्याच्या शिंगाच्या तीक्ष्ण आघाताने त्याचे वशिंड किंवा कोळ रक्तबंबाळ होण्याची भीती असते. अति उजवीकडे व अति डावीकडे कुठेही अमर्यादित हालचाल करू लागेल तर शिंगाची तीक्ष्ण आग्रे त्याचे वशिंड फोडून सोलून रक्तबंबाळ करतात. वेदनांची आवर्तने लाटा निर्माण होतात. या अशा अवस्थेला शृंगापत्ती म्हणतात. म्हणजे जी शिंगे, ऐकू येते ना,
हो हो, जी शिंगे.
जी शिंगे बैलाला दिमागदार बनवतात ती शिंगे उभय पक्षी म्हणजे डाव्या वा उजव्यापैकी कोणत्याही बाजूने वेदनेलाच कारणीभूत ठरतात.
हम्म हम्म बरोबर.
अशी शृंगापत्ती चिंतन ध्यानाअवगत अनुभवास येते. पंथ उपासना चाकोरीत मुक्त समग्र ऊर्जेचे वहन अनुभवास येत नाही आणि स्वतंत्र मुक्त झाल्याखेरीज पुन्हाही गृहस्थाला ध्यान चिंतन साधत नाही.
हम्म हम्म
उपासना पंथ स्वीकारून फसगत होते. जे मिळते ते फसवे, मृगजळासारखे भ्रामक असते. बरे, त्याखेरीज असायचे म्हणजे अगदी केवळ एकटेपणे निःशेष शांततेत असायचे. असे राहता आले तर मुक्ततेत मानल्यामुळे मुक्ती जरूर त्या तशा नांदण्यात मिळेल. मात्र असे मुक्त राहता येत नाही. पंथात जाऊन मिळते ते मुक्तीखेरीज अन्य काही थोडा वेगळा परंतु भ्रमत असतो.
हम्म
पंथरहित उपासना मार्ग रहित राहायचे तर ते साधत नाही. मग ध्यान चिंतन आणि समग्र ऊर्जेचे दर्शन व्हावे तरी कसे? या शृंगापत्तीतून सुटका कशी होणार? देव पाहणार कसा? मुक्ती अनुभवणार कशी? समग्र ऊर्जा आकळणार कशी? या अशा आपत्तीत इकडे वा तिकडे कुठेही तोंड द्याव्या लागणाऱ्या आपत्तीतून मार्ग सापडेल काय?
हम्म
ठीक आहे, आता आपल्या एक तरी नीट लक्षात आले आहे ना की पंथ मार्ग उपासना असे काहीही मुक्तीदायी नसते. जर शांत दक्षतेने इकडे पाहता आले की मुक्ती देणारा कोणताही मार्ग असू शकत नाही. मार्ग तर जडाकडे जाणारा असतो.
हम्म
देऊळ, मंदिर, ताजमहाल, कुतुब मिनार यांच्याकडे जायचा मार्ग जरूर असतो, पण मुक्तीकडे जायचा मार्ग शक्य नाही. कारण मुक्ती म्हणजे तर चेतनेचे समग्र ऊर्जेचे वहन. मृताकडे जाता येते कारण ते जडशील चेतनारहित असते. ऊर्जेकडे कसे जाणार? ती तर सतत प्रवाही आवेगात होणार असते. ऊर्जेकडे जाता येत नाही हे विधान नीट नीट समजून घेण्यात एक चमत्कार जन्माला येतो. काय असतो हा चमत्कार? ऊर्जेकडे जाता येत नाही याची निस्संदिग्ध ग्वाही मिळाली आणि त्यातील आशय लक्षात आला की जाण्याची धडपड, मार्गाचा शोध अचानक थांबतो. आता काय झाले पहा.
आपण मार्गाचा शोध थांबवला. कोणत्याही मार्गात पंथात जाण्याच्या आत्मवंचनेपासून आपली अनायसे सुटका झाली. पंथ मार्गरहित आपण अनायसे वेगळे झालो. असे वेगळे असे आगळे की अगदी कोणत्याही पिंजऱ्यात सापळ्यात न अडकलेले असे झालो. आता मी हा मी अवतरणात आहे. आता मी इथे नाही, तिथे नाही, पंथात नाही, मार्गात नाही, उपासनेत नाही, संप्रदाय संस्था पक्ष यामध्ये कुठे कुठे नाही. आता मी मार्गरहित मार्गावर उभा आहे. त्याने सारी मदत, अवलंबन, आमंत्रणे स्वखुशीने नाकारली आहेत. याचे कारण एकच की कितीही आग्रहाचे, विनयाचे, गोड बोलून केलेले आमंत्रण सरते शेवटी त्याला खोड्यातच अडकवणार हे त्याला कळून चुकले आहे.
हम्म.
आता कुठेही मी नाही. जेव्हा कुठेही मी नसतो तेव्हा तो कशात अडकलेला नसतो, असाच अर्थ होतो ना याचा. आता हेही लक्षात आले असेल की बाह्य साधने, आमिषे, पिंजरे, सापळे यात न अडकलेला मी आता कुठेतरी अडकून आहे. आत कुठेतरी अडकून आहे. आत म्हणजे कुठे तर मी स्वतःमध्येच किंवा मीपणात, अहंकारात अडकलेला आहे.
हम्म.
अहंकार म्हणजे तरी काय तर जात, धर्म, संस्कृती, प्रांत, देश, काळा गोरा, श्रीमंत गरीब, मालक नोकर वगैरे वगैरे इतकंच नव्हे तर नर नारी यासारख्या मानवी व खोट्या उपाधीत अडकणे. मी म्हणजे काय तर मी म्हटल्यावर जे जे डोळ्यासमोर येते ते सारे. मी मध्ये साठवलेले जे काही आहे ते साहेर ते सारे बाहेर काढले की काय राहते?
हम्म.
खोक्यातील माल भांड्यातील वस्तू बाहेर काढल्या की काय राहते?
हम्म.
रिकामा खोका रिकामे भांडेच ना.
हम्म.
आता पहा काय झाले. मी बाह्यात अडकलेला नाही. बरे मी आत कुठे अडकलेला आहे असे म्हणावे तर त्या मीच साठवलेले सारे सारे आपण बाहेर टाकून दिले आहे.
हम्म.
मीला रिकामे रिक्त केले केले आहे.
हम्म.
असा रिक्त मी आहे म्हणण्यात अर्थ तो काय? असा रिक्त अवतरणात मी आहे म्हणण्यात अर्थ तो काय?
हम्म. अच्छा.
आशय नष्ट झालेला मी म्हणजे व्यावहारिक अर्थाने न मन झालेलाच किंवा अमन झालेलाच मी असे नाही का होत?
हम्म. हम्म. हम्म.
आता मी अंतर्बाह्य रिकामा झाला आहे.
हम्म.
या अवस्थेला आपण शांत दक्षतेने नीट जाणू शकलात तर अंतर्बाह्य रिक्त मीच आशय रहित घन किंवा जडत्व रहित असतो हे पाहता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
हे पाहता पाहता असंही लक्षात येईल की असा आशयरहित मी चपळ, आवेगी, प्रवाही आहे.
हम्म.
उघड आहे की मी मध्ये सामावलेले सारे नष्ट झाले की खरे तर मीच मी उरतच नाही.
हम्म. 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 हम्म.
उरलाच तर उपचारापुरता किंवा सांगण्यापुरताच उरतो.
हम्म. हम्म.
आता मी प्रशस्त आशय बंधनरहित, मोकळा, रिकामा, एखाद्या विस्तीर्ण पटांगणासारखा असतो.
हं. वाह!
मोकळ्या मैदानात काय असते?
हं, हं.
तेथे तर केवळ ऊर्जेचे मुक्त बागडणे सुरू असते.
हं, हं.
ऊर्जेचे मुक्त वहन चालू असते. त्यामुळेच तर मुक्त मैदानात कुणालाही छान छान प्रशस्त व मोकळे वाटते.
हं, हं. हं,
याचा अर्थ उघड आहे की ऊर्जा हाच आनंदाचा ठेवा आहे.
हं.
हेच तर न संपणाऱ्या आनंदाचे, प्रफुल्लतेचे निधान आहे. असे निरंतर चिरंतन आनंद निधान म्हणजेच तर मुक्ती.
क्या बात है! हं. हं, हं.
दुसरेही एक अंतर अंतरंग निरीक्षण करा.
हं, हं.
मग लक्षात असे येईल की जास्त दाबाच्या हवेकडून कमी दाबाकडे हवेचे वहन होते, तसेच येथेही काहीसे होते.
हं, हं.
मीच्या भांड्यातून मीत्वाचा लोप झाला की बाहेरील प्रचंड ऊर्जा सद्वस्तू येथे प्रवेश करते.
हं, हं. हं. हं, हं.
जेथे मी नसतो तेथे ते किंवा तो असतोच असतो.
क्या बात है! हो. वाह!
अंतर्बाह्य मी रहितता म्हणजे समग्र ऊर्जेचे प्रकटणे.
हं, हं. सुंदर.
ज्ञानेश्वर तुकाराम यांचे जागी असे समग्र ऊर्जेचे जागरण, प्रचंड जागरण होते.
हं, हं. हं, हं.
म्हणूनच त्यांना मुक्तीची चव कळली. मग अशी मुक्तीची चव का नाही कुणालाही कळणार?
अच्छा. <laughs> हो. हं, हं.
अमृतानुभव तर त्या प्रत्येकाला येऊ शकतो जो पूर्णांशाने मी रहित असतो, रिकामा रिक्त असतो.
हं, हं. बरोबर.
रिक्तता नाहू रिक्तता राहू न देणे हा परमेश्वरी नियम असल्याने अशा रिक्ततेत त्याचे तेज म्हणजे ऊर्जा सुदर्शन चक्रासारखी लखलखीत तेजपुंजत्वाने गरगरत असते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हेच ते परमेश्वराचे दर्शन. याहून अधिक वावणे काही नसतेच.
अधिक वय.
तपशिलात फरक तपशिलातला फरक तत्वात फरक घडवू शकत नाही.
वाह! वाह!
हे सारे ज्या अज्ञानी मीला स्फुरले ते कसे स्फुरले असावे?
हं, हं.
उघड आहे की मी रहिततेत चिंतनाची ऊर्जा निर्माण झाली.
हं. हं, हं. हं, हं.
त्या ऊर्जेने मीला निःशेष आकार रहित केले, निर्गुण निराकार केले.
बरोबर.
मग मी मेला असे जडत्व नष्ट झाले.
हं. हं, हं.
आतल्या चिंतनाच्या ऊर्जेची आणि बाह्य समग्र ऊर्जेची भेट झाली, जी पूर्वी मी मुळे होऊ शकत नव्हती.
हं, हं. क्या बात है! वाह, वाह, वाह!
आता आतली व बाहेरची, मर्यादित व समग्र ही एकच ऊर्जा आहे ते लक्षात आले.
बरोबर आहे. हो. हं. हं, हं. हं, हं.
हे कसं लक्षात आलं? कारण तिला आपण ऊर्जा म्हणतात, ती माणसाच्या उरातून जन्माला येते.
हां, हां.
म्हणजे जाणीव जाणीव ही सुद्धा माणसाच्या उरातून आलेली मूळ समग्र ऊर्जाच आहे.
वाह, वाह, वाह! उरातून. बरोबर.
जीव आणि शिव मर्यादित व अमर्यादित हे वास्तवात अमर्यादितच असते.
हं, हं. वास्तवात अमर्यादित.
जीवाला बंधनात जीवाला बंधनात मीने पाडले आहे.
हां, हां.
गाठीचे एक टोक गावले आणि गाठ सुटली, उलगडली, तसेच आहे हे.
हां, हां. क्या बात है!
यासाठी आपण काय केले?
<laughs>
या ज्ञानासाठी आपण काय केले? एकच ना, की जे काही पूर्वी करत होतो त्याचा सर्वस्वाने त्याग केला.
हं, हं. त्याग केला.
मी ते बाह्य अडकणे टाकले, आतले अडकणेही टाकले, सर्व अवलंबन टाकले, मीचा आशय नष्ट केला आणि स्वस्थ म्हणजे स्व मध्ये स्थ स्व तिष्ठती, शांत निवांत झालो.
हो. हं. हं. हं, हं. वाह, वाह! स्व स्व स्वस्थ. वा.
खरे तर टाकले सोडले हेही आपण केलेले नाहीत. केवळ मुक्तीची आस लागल्याने सारे आपोआपच घडले.
हम्म.
मुक्तीची आस सारे कार्य नष्ट करते.
हम्म. हम्म.
एका महान कलेचा यातून जन्म होतो.
क्या बात है.
त्यालाच काहीही न करण्याची कला म्हणतात.
<laughs> हम्म.
काहीही न करणे म्हणजे काहीही न घडणे नव्हे. न करणे म्हणजे कर्त्याचा भोगत्याचा लय होणे, मीचा अंत होणे.
अच्छा अच्छा. हम्म.
हा अंत म्हणजेच तर ध्यान चिंतन मुक्ती, त्यात टाकलेले पहिले आणि अंतिम पाऊल.
पहिले फर्स्ट अँड लास्ट फ्रीडम.
पाहता पा हा पहा पहिले आणि अंतिम पाऊल.
हो.
कारण ही कला आहे. एक पाऊल जमले की पुढची सर्व पावले आपोआपच येतात.
हम्म. हम्म. वा.
जसं एकदा का सायकलवर बसायला बॅलन्स साधला की पुन्हा आयुष्यभर सायकल बॅलन्सिंग हा प्रश्न राहत नाही.
शिकलं. <laughs> विसरत नाही. बरोबर.
पाहता पाहता चिंतन फुलले.
हम्म.
एका वृक्ष गद्य अस्तित्वाला तेजाचा मोहर चांदण्याची पालवी फुटली.
हम्म. वाव.
सारे ओबडधोबड गद्य प्रवाही पद्य झाले.
हम्म.
दगडाला सरस्वतीने दत्तक घेतले.
हम्म.
पाषाण पल्लवित झाला.
वा.
रखरखीत वाळवंटातल्या पाषाणाखालून मुक्तीचा निर्झर खळाळू लागला.
हो. वा.
केवळ काही न करण्याच्या महान कलेतून हे साकारले.
हम्म.
त्यातून शब्दकळा उतरली. ती विश्ववाणी रूपे काय सांगते?
हम्म.
शांत दक्षतेने पहा, ऐका.
हम्म.
अंतर निरभ्र होई निलाकाश, अवचित भेटी येई त्याचे आशुतोष.
हम्म. हम्म.
इच्छा निरीच्छेचा भाव शून्य होई, पूर्ण ब्रह्मतत्वे तेथे सदा राम राही.
हम्म.
ज्याचं अंतर निरभ्र निराकाश झालं, म्हणजे ज्याचं अंतःकरण नाही बाह्यात गुंत आणि ज्याच्या अंतःकरणात नाही काही आत मॅटर म्हणून शिल्लक राहिलं, ते अंतर खऱ्या अर्थाने न मन किंवा अमन झालं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि असा जो अमनी आणि नमनी असतो त्याच्याच अंतरंगात ते ज्याला आपण म्हणतो निळे निळे आकाश, छान सुंदर आकाश, म्हणजे आकाश म्हणजे अवकाश, त्याच्याच अंतरंगात ती अवकाशाची मुक्ताई, अवकाशाचं मुक्तत्व, अवकाशाचं शुभ्रत्व, अवकाशाचं अवकाशाची छान निळी शांत कांती ही त्याच्याच अंतरंगात फुलते.
हम्म. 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 हम्म.
ज्याचे अंतरंग बाह्यरंगातही अडकलं नाही आणि ज्याच्या अंतरंगात सुद्धा कोणता रंग किंवा मॅटर शिल्लक राहिला नाही, तेव्हा अंतर जेव्हा निरभ्र होतो तेव्हाच त्या अंतरामध्ये त्या शिवाची निळाई, त्या शिवाची निळाई म्हणजे त्या शिवाची शांती, सावली, त्या परमेश्वराची कृपा अशाच निरभ्र अंतरंगात जन्माला येते.
क्या बात. हम्म. बा. हम्म. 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 हम्म.
म्हणून अंतर निरभ्र होई निलाकाश, अवचित भेटी येई त्याचे आशुतोष.
वा.
अशाच वेळी त्या निरभ्र निराकाश झालेल्या अंतरामध्ये आशुतोष म्हणजे शिवाची भेट होते.
शिव. हम्म.
आता आशुतोष म्हणजे काय?
थोड्याशा स्तुतीने सुद्धा जो प्रसन्न होतो तो, आता आपण त्याची स्तुती केली का काहीच केलं नाही, आपलं अंतरंग बाह्य आणि आत कोणत्याही तऱ्हेने त्यात काही मॅटर राहणार नाही असं पाहिलं आणि मॅटर मधली एनर्जी मोकळी झाली, त्यामुळे बाहेर एनर्जी आत एनर्जी, बाह्य आणि अंतर असा फरकच नाही.
खुश होणार. हो. <laughs> इतकंच केलं. हो. हम्म.
तिथून तिथून एक संपूर्ण हिरव्यागार मैदानावर जसं लुसलुशीत हिरवं गवत असतं आणि एक मोठा चैतन्याचा सारीपाट मांडलेला असतो, तसं जेव्हा आपलं आकाश होतं तेव्हा तेच अंतरंग आपण म्हटलेलं आहे, अंतर निरभ्र होई निलाकाश.
एकसारखं. हा हा.
आणि अशा ठिकाणी जरूर शंकर येणार, कारण शंकर कुठे असतो?
हम्म.
जगाचं कल्याण करणारा शंकर नेहमीच निवांत ठिकाणी असतो, जिथे ती भूमी ते असणं बिलकुल ज्याला आपण व्हर्जिन म्हणतो, म्हणजे अस्पर्श निष्कलंक असतो, अशाच ठिकाणी शंकर येतो ना.
<laughs> हम्म. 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 बरोबर. हो हो.
म्हणून अंतर निरभ्र होई निराकाश, अवचित भेटी येई त्याचे आशुतोष.
आशुतोष.
अशा ठिकाणी न बोलवता अचानक शंकर येतो, परंतु त्यासाठी आपलं अंतर निरभ्र आणि निराकाश होणं हे निश्चितच महत्वाचं आहे.
हम्म. न बोलावता. हम्म.
ते कसं व्हायचं ते आता आपणाला कळलं असेल तर आता परत एकदा पाहूया.
हम्म.
अंतर निरभ्र होई निराकाश, अवचित भेटी येई त्याचे आशुतोष.
हम्म.
आता हे अंतर कसं असतं?
हम्म.
इच्छा निरीच्छेचा भाव शून्य होई, तिथे इच्छाही नाही आणि इच्छा नाही याचीही इच्छा नाही, म्हणजे इच्छा आणि निरीच्छा हे दोन्ही भाव तिथे शून्यत्वात गेलेले आहेत.
हम्म. असंही नाही. हम्म. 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 हम्म.
तेव्हा असं जेव्हा अंतःकरण शून्य रिक्त प्रशस्त होतं तेव्हाच तिथे आशुतोष भेटीला येतो आणि पूर्ण ब्रह्मतत्वे तेथे सदा राम राही. पूर्ण ब्रह्मातील राम याचा अर्थ सारांश, तत्वरूपाने उरलेलं चैतन्य हे तिथे राहतं. म्हणून अंतर निरभ्र होई निलाकाश, अवचित भेटी येई त्याचे आशुतोष, इच्छा निरीच्छेचा भावशून्य होई, पूर्ण ब्रह्मतत्वे तेथे सदा राम राही.
हम्म. वा.
तो शिव राम सर्वांच्या जीवनात पूर्णत्वाने प्रकाशित हो, हाच तो चिंतन ध्यानातील प्रकाश मार्ग.